शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर. जय शिवराय, नमस्कार. रायगड जिल्ह्यातील तुपगाव गावात जनजागृती, व्यसनमुक्तीची जनजागृतीचा कार्यक्रम हा रुपेश रमेश गुरव यांनी हाती घेतला आहे. तर आज थर्टी फर्स्ट डिसेंबर या निमित्ताने यांनी हे व्यसनमुक्ती कार्यक्रम, जे आज काळाची गरज आहे, गाव व्यसनमुक्त व्हावा यासाठी यांची ही धडपड, ही बातमी शिवसंदेश चॅनलमार्फत आपल्यासमोर.
थांबा, वाजू नका जरा.
भविष्यकाळाची ही गरज आहे की प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मुलाने व्यसनापासून दूर राहावं. व्यसनापासून दूर राहिल्यानंतर सुखी कुटुंब, सुदृढ आयुष्य आणि वय वाढतं. प्रत्येक ठिकाणी जर आज बघायचं म्हटलं तर एखाद्या मित्राला मटका लागतो आणि त्या मटक्याच्या जीवावर चार जण संध्याकाळी दारू प्यायला बसतात. तर हे कुठेतरी समाजामध्ये चुकीचा मेसेज जातोय आणि चुकीची परंपरा तरुण पिढीला ही मिळते. त्यासाठी तरुणांमध्ये जनजागृती आहे की व्यसनाचे गैरफायदे काय, त्याच्याबद्दल जनजागृती. नवीन वर्षामध्ये सर्वांनी नवीन संकल्प करावे. धन्यवाद.
धन्यवाद.